चला मंडळी, त्या दिवस देखाडा मी तुमले खूप पाणी चालू होता, बाकीना राहिला होता पसारा. देखा ते लटकस म्हणता एवढं हाई आवराले. त्या दिवस पाणी मा काही करता होणार नाही, काही नाही एवढं. 2 दिन तर पाणीच होता त्या परत, पण आता एवढा पसारा काढेले तर आवराशिवाय तर चालणार नाही. म्हणतं चला आता या राहील साल काढ सगळा. तर आता नवरात्रस मा बी पाणी होता, तुमले तर माहीत जे दिवाळी मा बी पाणीच होता. परत आता तर चालूच शे दिवाळी नंतर पण. त्यामुळे आता एवढा पसारा काढले तर एवढा आवरणच पडी म्हणतं. मग आज पडणं ऊन थोडं, त्या ऊन मा काढू म्हणतं. ते जसं काही सुकाळा सकाळा नव्हतं ते टाक म्हणी, ते सगळं खाली करा ते. तर सगळं पुरं ऊन ऊन पडेले आते. <coughs> त्या ऊन मा काढू म्हणता ते सगळं. देखा तुम्ही, सगळं सुकाडेल साकाडेल शे सगळं दखाडे मी तुमले. त्या भांडा काढेल कुठे एवढा पसारा पडेल अजून. आता एवढा पसारा पहिले तो रसना पडी. देखा इकडे बी इकडनी साईड राहिले अजून, इकडनी साईड करी म्हणे साफ, तरी एवढा पडेल तो वरती दिखला राहत तेवढा. आणि इकडे कसं कॉकरोच जास्त राहतस, त्यामुळे बडा घाण जातस. केवढा बी तो टूप लाया आपण काही लाये तरी पण त्याच्यासन तसंच बी जातस. या पाणी पावसानं जास्त होतस. आता हे दखा एवढा पडेल तर अजून घसाना एवढा बाकी, अजून वरते पण आहेत पण थोडा आहेत एवढा पडणार. आणि आता साईड वहिनी मग हाय साईड बाकी इकडनी. <coughs> आहे दखा आता इकडे विराने साफसफाई थोडी थोडा राहणार. मग आता देखा केवढं ऊन पडेल. एवढं ऊन होतं त्यामुळे बराच सुकाय घ्या थोडासा, नाही तर कसं रास पाणी पावसानं सुकावतं नाही, वापस जसा तसा बी जातच त्या. त्यामुळे थोडं थोडं काढणं लाय मग आते, कारण पाणी कवय बन वसन काय नाही ते काही सांगता येत नाही. जो लंग ऊन पडस तो लंग करा ना ते काम चालू ठेवा ना मग थोडं थोडं थोडं. ऊन पडणं का तरच बरं बी वाटत घसाले. पाणी चालू राही ना का मग काय नाही बरं, वातावरण खराब असते ना मग ते बिमारी बी कशी कशी शे, खोकला सर्दी, वातावरण एवढं खराब आहे ते, थंड गरम थंड गरम चालूच आहे ते. चला मग आते इथला साफ करा आता ते या एवढा राहील, परत अजून थोडा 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 चालूच येतात. अजून एक दिवस ना शेत अजून. आता एवढा देखा एवढा साफ करात, त्या दिवस देखाडा तुमले त्या तेवढा आहे तर साफ करेल. कसा वाटणार व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा. चला मग बाय.